आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
दार उघड, दार उघड बे, दार उघड.
निमित्त आहे नवरात्रोत्सव. संपूर्ण देशामध्ये नवरात्रोत्सव जोरात साजराच होतो आहे आणि त्याचबरोबर आमच्या माता भगिनी सुरक्षित नाही. आदिशक्ती तुळजाभवानी याला आम्ही साकडं घालतोय की या देशामधली माता भगिनी सुरक्षित असली पाहिजे. नवरात्रोत्सव म्हणजे नवदुर्गा या भूतलावर अवतरतात आणि दैत्यांचा संहार करतायत. महिषासूर मर्दिनी असेल, दुर्गा असतील, अंबा असतील, अंबिका असेल, तुळजाभवानी असेल, अशा देवींची पूजा करणारे आम्ही सर्व साधक पूजक. परंतु आत्ता या माता भगिनींची पूजा केली जात आहे, त्या ठिकाणी त्यांना एक हीन वागणूक दिली जाते. बदलापूर असेल, सांगली असेल, पुणा असेल, शिळफाटा असेल किंवा परवाच विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये एका महिला कॉन्स्टेबलवर हल्ला झाला, निर्घृण म्हणजे गळ्यावर वार केले गेले. म्हणजे महिला कॉन्स्टेबल सुद्धा सुरक्षित नाही, अशा प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये. म्हणजे शिवजन्मापूर्वी जो अराजकता जशी होती तशीच परिस्थिती आता या महाराष्ट्रामध्ये आहे. अराजकता माजलेली आहे. महागाईचा भस्मासूर आहे, बेरोजगारीचा भस्मासूर आहे. म्हणजे वाटेल तशी बेसुमार महागाई, बेसुमार बेरोजगारी आणि त्याचा परिणाम म्हणून गुन्हेगारी सुद्धा बेसुमार वाढलेली आहे. परवाच या उल्हासनगरमध्ये राजीवानी गोष्ट घडलेली आहे. एक सितारा म्हणून बाहेर होता, लॉजिंग येतोय, तिथं बाहेरून मुली जबरदस्ती आणलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून चुकीचा म्हणजे वेश्या व्यवसाय केला जातो, अशा प्रकारची बातमी मी काल वाचली आणि थक्क पडलो. त्यासाठी ठाण्याच्या क्राईम ब्रँचने इथं रेड टाकली. आम्ही वारंवार हे करतो की इथले डान्स बार बंद करा, इथले अवैध धंदे बंद करा, ते होत नाहीत आणि त्याचाच परिणाम म्हणून गुन्हेगारी वाढते आणि गुन्हेगारी वाढल्यामुळं महिलांवर अत्याचार होत आहेत. हे एक लिंक आहे, एक दुष्टचक्र आहे आणि त्या दुष्टचक्राला भेदण्यासाठी आम्ही महिलांमधली जी शक्ती आहे ती जागृत करण्यासाठी, एक या झोपलेल्या शासनाला जागा करण्यासाठी आणि महिलांना आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी, महिलांना त्यांचा आत्मविश्वास मिळण्यासाठी आम्ही रात्री बेरात्री कधी फिरू शकतो अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्यासाठी आजची ही मशाल रॅली. नक्कीच याचा परिणाम महिलांच्या मानसिकतेवर होईल. दुर्बल मानसिकता नाही आहे, आम्ही सशक्त आहोत, आम्ही आबला नाही, आम्ही सबला आहोत, आम्ही देवींची, आम्ही चंडीचे अवतार आहेत, अशा प्रकारची भूमिका घेऊन आज या महिला जाणार आहेत आणि त्यांच्या मागे खऱ्या अर्थाचे भाऊ आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. म्हणून या शासनाचा मी निषेध करतो आणि सर्व महिलांना सांगतो की आम्ही शिवसेनेचे भाऊ तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही तुम्ही घाबरू नका, दैत्यांचा संहार नक्की करू. आणि या उल्हासनगरमधलं वातावरण, उल्हासनगरच नाही संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, खास करून उल्हासनगरमध्ये आणि कल्याणमध्ये ही आणि अंबरनाथमध्ये सुद्धा डान्स बार संस्कृती जास्त वाढलेली आहे. त्याचा परिणाम म्हणून सितारासारखे लॉजिंग आणि मग बाहेरून जबरदस्ती जे समजलं ते एक विचित्र आहे. म्हणजे बँकॉकवरून महिला इथं आणल्या आणि त्यांच्याकडून जबरदस्ती ते असा प्रकार केला गेला, अशा प्रकारची बातमी आहे, ती खरी की खोटी हे तुम्ही पत्रकारांनी करावं. आणि जर असं असेल इथले पोलीस करतायत काय? त्यामुळंच एका गुन्हेगाराची त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एका महिला कॉन्स्टेबलवर हल्ला करण्याची एक ही डेअरिंग वाटली. त्यामुळे अशा सरकारचा, अशा प्रशासनाचा आम्ही निषेध करू.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.